नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा? मजामा ना? तर आज बनाडी म्हणी मस्त रवापासून एकदम भारी टेस्टी, सुपर टेस्टी रेसिपी. तर हा एकदम नवीन पद्धतीने तुम्ही संध्याकाळी छोटी भुकले पण करू शकतस, पोरीसना डबाल पण करू शकतस. चला मी ही रेसिपी कशी बनवावी आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहे सगळं? मजामा ना? तर आज बनवणार मी रवापासून एकदम भारी रेसिपी. तर येण्यासाठी मी कढई आणि कढईमध्ये टाकस मी ते तेल आणि मी 2 पाया तेलही टाकते. तेल ते थोडंसं गरम होत होतं आपण. तेलही आपलं गरम होईल गया. तेलमध्ये टाकस मी पहिले लसूण आणि मिरची. तर हाही रेसिपी पोरीसले बी इथली आवडी ना, पोरीसलेच काय मोठ्याला सुद्धा आवडी आवडी खातील. त्यामुळे रेसिपी पूर्ण देखा आणि तुम्ही पण बनाडा. तर लसूण आणि मिरची चांगली कडकडली होता आपण. तुम्ही मिरची जागावर चटणी बी टाका ना तरी पण चालेल, पण ती उशिरा टाका नाही. लसूण आणि मिरची चांगली कडकडी घेते मग टाकस मी ते कांदा. एक कांदा मी बारीक चिरली होता, त्या कांदाले पण आपण परतायलो जोपर्यंत त्यांना कलर चेंज होत नाही ना थोडासा, तोपर्यंत याला आपण आता परतायलो. कांदाच ना कलर थोडंसं चेंज व्हायला लागणार त्यांना टाकस मध्ये थोडीशी हिंग, चिमूटभर हिंग होई तर टाका, नाही बी टाकी तरी पण काही हरकत नाही. तेल पण मिक्स करलो होता ते आपण. हिंग पण मिक्स होई गया त्यांना टाकस मी 1.5 वाटी रवा, अजून अर्धी वाटी रवा मी टाकी दिला. याला ते आपण मस्त मिक्स करलो. रवाले पण थोडंसं लालसर भुजलो होता ते आपण. गॅसना जो फ्लेम आहे ना तो थोडासा मोठा ठेवा ना रवा भुजताना, जेणेकरून तो लवकर भुजाई म्हणून. तेलनं प्रमाण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तेल पण जास्त टाकू शकतस, पण मी थोडंसं कमीच तेल ही भाजीसले वापरस, त्यामुळे मी रवा पण कमीच टाकत. रवा आहे ना तो मस्त भुजाई घ्या, मी जास्त लाल पण करा आणि त्याला. आता मी 1.5 वाटी रवा लिहिलं तर 3 वाट्या पाणी हे टाकी देस मोजीसनी, दुप्पट पाणी हे टाकणं आणि गॅसना फ्लेम एकदम कमी राहू द्यावं, मीडियमपेक्षा बी कमी राहू द्यावं, तरच पाणी हे टाकणं, नाही तर मग रवा आहे ना गुठळ्या पड जातील. तर आता 3 वाट्या पाणी मी टाकी देस. पाणी टाकीस आणि याला आता चांगलं मिक्स करलो आपण मीडियम गॅसवरच. आता मग टाकस मी हळद आणि नमक चवीपुरता, थोडीशी हळद आणि लगेचच चवीपुरता नमक. याला आता आपण चांगलं मिक्स करलो. नमक आणि हळद टाकीस आणि एक ताटमा थंड व्हायला मी काढली. तर आता येन महिना 2 उकडेल बटाटा मी मिक्स कर देस. तर या बटाटा मी उकडील तात पहिलेच आणि यसले आते कुचकरीस आणि मस्त मिक्स करतो आपण रवामा, जेणेकरून ह्या ज्या मिश्रणला एकदम भारी टेस्ट यावायला पाहिजे. बटाटा मी कुचकरली जात आणि कुचकरीचं ना ते आपण मिक्स कर देऊ. बटाटा जर तुम्हाला आवडत होती तर तुम्ही जास्त पण घालू शकतास, 3-4, आणि रवाना जे प्रमाण आहे ते कमी पण लिहू शकतास. तर आता मग आपण बटाटा जे आहेत ते मिक्स कर देऊ.
आणि याले पण आता येणार गोल गोल गोळा तयार करलो आपण. मी ना बटाटा मिक्स करते होता ते ना तुम्हाला ज्या बी आकारमा गोळा पाहिजे ना त्या आकारमा तुम्ही गोळा या करू शकतास. तर मी ना असं थोडंसं गोल आणि थोडंसं असं चिप्पट असा आकारमा सगळा गोळा या तयार करलेस. इथली टेस्टी रेसिपी लागस आहे खूपच भारी. जर संध्याकाळी थोडीशी भूक होई तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी असा आकारमा गोळा या सगळा तयार करलेस आते. मना या गोळा या करीसन रेडी होई घेतात तेसले ना आपण शालो फ्राय करली, डीप फ्राय करा नाही बिलकुल. तरी ना मी आठ ठेवा तवा आणि तवा मा ते दोन पळ्या तेलही टाकी देस. तेल थोडंसं गरम होऊ देतो आपण. तेल गरम होई घेते मग ते एक एक गोळा या फ्राय करलो आपण. जेवढा मावते तेवढा तेल मग तेल चांगलंच गरम होऊ द्या ना तरच टाकाना, नाही तर खाली चिटकी जातील गोळा या आपलावाला. इसले ना असं शेकाणं आवते भोवते पण तेल जाऊ देवा ना आपण जे जडे गोडा ठेवले त्या जडे. तर असं तावा करत करत इसले मस्त फ्राय करलो जाते आपण, थोडंसं क्रंची पण आहेस तोपर्यंत. गोडा या एका साईडले फ्राय होई ग्यात. आता दुसरी बाजू आपण पलटायलू. तुम्ही असले वाफाडू पण शकतास, तुमले जर फ्राय करणं होणार नाही तर वाफाडेल पण एकदम भारी लागतात. दुसरी बाजू पण मी पलटली जाते सगळा गोळा त्यासले पण आता थोडासा फ्राय करलो आपण. तर दोन्ही साईड फ्राय होई गया ते आपण यसले काढी लिहू. यसले ना अजिबात तेलही बहीत नाही येस ना मा. तर एकदम पौष्टिक पण आहे शरीरासाठी, हानिकारक तर नाही शेत. तुम्ही नाश्ताला पण करू शकता, संध्याकाळी छोटी भुकले पण करू शकता ही रेसिपी ट्राय. आता सगळा ज्या गोळा आहेत ना त्या मी असाच शेकिलेस. मनाला ज्या गोळा आहेत ना त्या फ्राय करीसन वेगळे जाते इसले आपण फोडणी दूध. मग एकदम अर्धी पळी तेलही टाकत तेल थोडंसं गरम होत होतं आपण. तेल गरम होई घेते मग टाकस नाही ते मोहरी. मोहरीला चांगलं तडतडी देतो आपण. मोहरी टाकल्यानंतर लगेचच टाकत मी जिरं. जिरं पण चांगलं फ्राय होऊ देऊ. जिरं मोहरी जे आहे ना ते आपलं आलं फ्राय होई गे. आता लगेचच ते मग आपण याच्या गोड्या आहेत ते टाकी देऊ. गॅसना जो फ्लेम आहे ना तो मिडियमच ठेवा ना, फुल करा नाही. सगळा गोळा मी टाकी दिला जाते तेच फक्त अलगद आपण मिक्स करलो जाते. आता गॅस करत मी बंद. एकदम आलं मिक्स करले होणार तेसले. हाई वेगळी आपली मस्त सुपर टेस्टी रेसिपी रेडी. खावायला एकदम भारी, चवले पण एकदम भारी आणि शरीरला एकदम पौष्टिक. तुम्ही जर रोज रोज उपमा खायचं जर किती घ्यावा तुम्ही नक्की ट्राय कर जा. तर चला मग अशाच मला साध्या सोपी रेसिपी आवडत होती तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.
Thank you.